महायुती सरकार अस्तित्वात आल्यानंतर नागपूरमध्ये पहिलं अधिवेशन पार पडलं. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे 15 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तारही पार पडला, पण अद्यापही नवनिर्वाचित मंत्र्यांना खातं मिळालेलं नाहीये. त्यामुळे खाते वाटपाविना पार पडलेल्या या अधिवेशनातनं महाराष्ट्राच्या पदरामध्ये नेमकं काय पडलं, नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण झाल्यात का, हे प्रश्न उपस्थित होत आहेत. बघूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
मी धनंजय रुक्मिणीबाई पंडितराव मुंडे.
नागपूर अधिवेशनातून राज्याला काय मिळालं या प्रश्नाचं उत्तर फार कठीण आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण तुम्ही थोडंसं डोकं चालवलं तरी याचं उत्तर मिळेल. ते म्हणजे बिन खात्याचं mantrimandal. मंत्र्यांनी शपथ घेऊन 7 दिवस लोटले, अधिवेशनही संपलं, पण खाते वाटप का रखडलं असा प्रश्न सर्वांना पडलाय. निकाल 23 नोव्हेंबर, सरकार स्थापन 5 डिसेंबर, मंत्र्यांचा शपथविधी 15 डिसेंबर, खाते वाटप अधिवेशन संपल्यावर.
एवढं ईव्हीएमनी मॅन्डेट देऊन 43 मंत्री आत आहेत, पण एकालाही स्वतःची जबाबदारी काय आहे, खातं काय आहे, कोणालाच माहिती नाही. आम्ही विचारतो त्यांना प्रश्न, ते वरती देवाकडे बघतात की दिल्लीकडे बघतात माहित नाही. मुख्य गोष्ट ही आहे की निवेदन जर विषयच वाटले गेले नसतील तर निवेदन देणार तरी कोणाला?
खाते वाटप लवकरच होणार आहे. लवकरचचा अर्थ ते आजही होऊ शकतं किंवा उद्या सकाळी देखील होऊ शकतं.
ती सध्या काय करते हा मराठी चित्रपट चांगलाच गाजला होता. त्याच धर्तीवर ते मंत्री सध्या काय करताय हा प्रश्न चांदा ते बांदा गाजतोय. मंत्रिपदाची शपथ घेणाऱ्या 39 मंत्री महोदयांनी 7 दिवस काय केलं हा प्रश्न आता उपस्थित होतोय.
मंत्रीचं काम आहे की नाही आहे, बिनपगारी सध्या आता त्यांचं काम चाललेलं आहे. त्यामुळे गंमत लोकशाहीची या पद्धतीने चाललेली आहे असं आम्हाला वाटतं आहे. ही लोकशाहीची थट्टा आहे. आणि आम्ही काल पण विधानसभेत सांगितलं की हे सरकार जनतेच्या मतानं निवडून आलेलं नाही, हे निवडणूक आयोग आणि यांच्या संगनमताने हे सरकार आलेलं आहे.
अधिवेशन आणि खाते वाटप ह्याचा मला असं वाटतं की संबंध जोडता येणार नाही. वाटप नाही म्हणून अधिवेशनातलं कामकाज कुठं थांबलंय अशातला भाग नाही. त्याच्यामुळे खाते वाटप हा तीन पक्षांचा इंटरनल प्रश्न आहे आणि तो योग्य वेळी आताच लवकरात लवकर खाते वाटप होईल याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
अधिवेशनादरम्यान विधानसभा आणि विधान परिषद अशा दोन्ही सभागृहांमध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे विविध मुद्द्यांवर उत्तर देताना दिसले. Beed आणि Parbhani येथील प्रकरणावर devendrafadnavis यांनी उत्तर दिले, परंतु या अधिवेशनात प्रश्न उत्तरे आणि लक्षवेधी मांडल्या गेल्या नाहीत. यामुळे संबंधित खात्यांच्या मंत्र्यांना जिथे उत्तर द्यावं लागतं हे होऊ शकलं नाही. त्यामुळे शेतीसह बहुतांशी मुद्दे हे दुर्लक्षितच राहिले.
नदीजोड प्रकल्प योजना पूर्णत्वास येणार. विदर्भातील क्षेत्र सिंचनाखाली येणार. गोसीखुर्द प्रकल्प पूर्ण करण्याचं मुख्यमंत्री फडणवीसांचं आश्वासन. अमरावतीत टेक्स्टाईल पार्कमध्ये मोठे उद्योग येणार. गडचिरोली स्टील सिटी म्हणून डेव्हलप करणार. चंद्रपूर नागपुरात स्टीलवर आधारित उद्योग आणणार. कापूस, सोयाबीन, संत्रा या उत्पादकांच्या प्रश्नांवर चर्चा नाही. अधिवेशनातून काय मिळालं? मराठवाडा. मराठवाड्याच्या विकासासाठी स्वतंत्र दालन. नदीजोड प्रकल्पाला चालना देण्याची घोषणा. मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प मार्गी लावून पाणी प्रश्न सोडवणार. पीक विमा घोटाळ्यावर चर्चा, पण शेतकऱ्यांचे प्रश्न दुर्लक्षितच. Beed सरपंच हत्या, Parbhani कोठडीतील मृत्यू प्रकरणावर चर्चा. अधिवेशनातून काय मिळालं? पश्चिम महाराष्ट्र. पुण्यातील विमानतळाला संत तुकाराम महाराजांचं नाव देण्याची घोषणा. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या कर्नाटकाच्या निर्णयावर आवाज. बिनखात्याचे मंत्री असल्यानं नव्या मंत्र्यांची बोलण्याची संधी हुकली. प्रश्नोत्तरे लक्षवेधी नसल्यानं महत्त्वाच्या मुद्द्यांची चर्चा झालीच नाही. ऊस उत्पादकांचे प्रश्न, सहकार क्षेत्रातील मुद्दे हे चर्चेला आलेच नाहीत. अधिवेशनातून काय मिळालं? उत्तर महाराष्ट्र. कांदा उत्पादकांच्या प्रश्नावर आवाज, पण दिलासा नाही. उत्तर महाराष्ट्रातील अन्य मुद्दे अधिवेशनातून दुर्लक्षित. मंत्रिपद नाकारल्यानं छगन भुजबळांच्या नाराजीची अधिक चर्चा. अधिवेशनातून काय मिळालं? मुंबई कोकण बेस्ट आणि बोट दुर्घटनांचीच विधिमंडळात चर्चा. बेस्टमध्ये 1300 बसेस येणार असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. मुंबई कोकणचे बहुतांशी प्रश्न दुर्लक्षितच राहिले.
दोन गोष्टी याच्यातनं होणार आहे. सिंचनाचे प्रश्न यातनं संपणार आहेत, पिण्याच्या पाण्याचे संपणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं की भविष्यातलं जे औद्योगिकीकरण आहे त्याच्याकरता विदर्भामध्ये मुबलक पाणी या एका प्रस्तावामुळे या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
महायुतीमध्ये निकालानंतर सुरुवातीला मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच पाहायला मिळाला. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर mantrimandal विस्तार वारंवार लांबणीवर पडत राहिला. दरम्यान आता खातेवाटप कधी होतं आणि त्यातून कोणाला कोणते वजनदार खातं मिळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Pudhari news, Mumbai.